वीज वितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे गेला शेळीचा जीव. आज दिनांक 11/1/24ला सकाळी 9 वाजेच्या दरम्यान अकस्मात अशी घटना घडली की Manora तालुक्यातील चाकूर या गावातील शेतकरी भीमराव नाटे यांच्या शेतात असलेले ट्रान्सफॉर्मरचे वीज ताराचे कोटिंग गेल्या काही दिवसापासून खराब झाले असल्याने खुल्या असलेल्या वीज ताराला बकरीचे स्पर्श होताच बकरी जळून खाक झाली व तिचा मृत्यू झाला. तिला प्राण गमवावे लागले. ही घटना माणसासोबत पण होऊ शकत होती. हे बेजबाबदारपणाने वीज वितरण कंपनी अशा जर्जर झालेल्या ट्रान्सफॉर्मरची अवस्था का लक्षात घेत नाही? अशा ट्रान्सफॉर्मर वीज कर्मचारी काळजीपूर्वक त्यामध्ये काय कमी आहे त्या दुरुस्ती का करत नाही? अशा या वीज वितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे दोषी कर्मचाऱ्यांवर कारवाई का करीत नाही? वीज बिल थकले की ग्राहकांना कनेक्शन कापण्याच्या धमक्या दिल्या जातात, त्यांना नाहक त्रास दिला जातो, परंतु अशा असलेल्या वीज वितरण कंपनीच्या समस्या दूर का करत नाही, हा असा सूर चाकूर गावातून निघत आहे. यांच्याकडून होत असलेल्या वीज कर्मचाऱ्यांनी त्यांची ताराची दुरुस्ती का केली नाही, असा प्रश्न चाकूर गावातील लोक करीत आहे व ज्या शेतकऱ्यांची बकरीचे नुकसान झाले त्याची भरपाई सुद्धा तुरंत वीज वितरण कंपनीने द्यावी अशी मागणी गावातील जनतेची आहे. गजानन पंडितकर, महाराष्ट्र पब्लिक न्यूज, Manora प्रतिनिधी.